नमस्कार, मी आशिष जाधव, Lokmat डॉट कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा ajit pawar यांचा पहिला कार्यक्रम आज लागला. त्याचं पहिलं शेड्यूल हे काल रात्री उशिरा आलं आणि त्यानुसार कळलं की पहिल्यांदा जो पब्लिक अपिअरन्स आहे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतरचा उपमुख्यमंत्री सुनेत्रा ajit pawar यांचा, तो थेट कराडमध्ये असणार आहे. त्या कराडला जाणार होत्या, कराडला गेल्या. कराडला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. तिथे प्रीती संगमावरती नतमस्तक होऊन सुनेत्रा ajit pawar यांनी आपल्या नव्या इनिंगला सुरुवात केलेली आहे. हे खूप सिग्निफिकंट आहे की सुनेत्रा ajit pawar ह्या उपमुख्यमंत्री म्हणून प्रीती संगमावरती गेल्या, तिथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती नतमस्तक झाल्या. नेमका काय मेसेज दिला आणि यातनं पुढे काय होऊ शकतं याचा थोडक्यात वेध घेऊया. एक लक्षात घ्या की अजित पवारांनी जेव्हा बंड केलं होतं दोन जुलै दोन हजार तेवीसला, ते बंड केल्यानंतर अजित पवारांनी भाजपसोबत घरोबा केला, ते महायुती सरकारमध्ये आले. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दुसरे उपमुख्यमंत्री बनले, मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. महायुतीच्या सरकारमध्ये आपल्या आठ सहकाऱ्यांना घेऊन मंत्रिपदी ते मंत्रिमंडळात गेले. नंतर त्यांचे चाळीस आमदार पक्षाचे हे त्यांच्यासोबत आहेत आणि आमचाच पक्ष आहे असा दावा अजित पवारांनी हा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे गेला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केलेल्या या दाव्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा अजित पवारांच्या पक्षाकडं मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि निवडणूक चिन्ह घड्याळ हे दिलं. मला आठवतंय की अजित पवारांनी जेव्हा तुमची वाटचाल कोणत्या दिशेनं आहे, कोणाच्या एकूणच भूमिकेचा तुम्ही पुरस्कार करता, तुमचा वारसा काय असा प्रश्न जेव्हा अजित पवारांना वारंवार विचारला गेला, तेव्हा जेव्हा ते सरकारमध्ये गेले, महायुतीचे उपमुख्यमंत्री बनले आणि शंभर दिवस जेव्हा पूर्ण झाले सरकारमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस या अजित पवारांच्या गटाला, तेव्हा त्यांनी एक पत्र प्रसिद्ध केलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी जी भूमिका मांडली होती त्या भूमिकेनंतरच तीच भूमिका आज घेऊन उपमुख्यमंत्री बनलेल्या सुनेत्रा ajit pawar ह्या कराडच्या प्रीतीसंगमावरती गेल्या. काय नेमकी भूमिका होती ती अजित पवारांची, ती आपण वाचूया म्हणजे लक्षात येईल की सुनेत्रा ajit pawar ह्या अजित पवार गटाच्या विधिमंडळ पक्ष नेत्या बनल्या आहेत, त्या राज्याच्या अजित पवारांच्याच जागी उपमुख्यमंत्री बनल्या आहेत. कदाचित उद्या आमदारांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर सुनेत्रा ajit pawar ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा सुद्धा बनतील.
पुढे जाऊन त्यांच्या हेही लक्षात येईल की आपले दिवंगत पती ajit pawar आपल्याच पक्षामध्ये वैचारिक भूमिका घेऊन कोणाशी लढत होते, जे आप आपल्या सोबत आहेत ते खरंच अजित पवारांसोबत गेल्या सहा महिन्याच्या काळात होते का? मग आपण बारामतीतले sharad pawar, आपली नणंद supriya sule आणि घरामध्ये आपल्यामुळं काही वेगळा वादंग निर्माण झाला असेल तर तो आपण सोडवला पाहिजे, समझोता केला पाहिजे, हे त्यांना उमगेल का? की नाही, सुनेत्रा पवारांनी ठरवलंय की त्यांचा मार्ग हा एकला चालोरेचा आहे, त्या sharad पवारांचा वारसा झुगारतायत. जसा तो वारसा जेव्हा गट घेऊन ajit pawar दोन जुलै दोन हजार तेवीसला भाजपकडे महायुतीमध्ये गेले होते तेव्हा त्यांनी sharad पवारांचा वारसा झुगारला होता. नंतर त्यांना उपरती झाली की नाही, आपला वारसा हा sharad पवारांचा आहे, पण त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जो रास्ता जो रस्ता आम्हाला दाखवला गेलेला आहे, बहुजन सुखाय बहुजन हिताय, तोच मार्ग घेऊन महाराष्ट्रासाठी म्हणून आम्ही काम करणार आहोत असं ते वारंवार म्हणायचे. आणि त्या संदर्भात दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा अजित पवारांना सरकारमध्ये येऊन शंभर दिवस त्यांच्या पक्षाला पूर्ण झाले तेव्हा त्यांनी एका पत्राद्वारे ती भूमिका मांडली होती. ती भूमिका मी आज मुद्दा म्हणून मांडणार आहे, सांगणार आहे. याचं कारण असं आहे की ही भूमिका आहे दोन पाणी पत्र अजित पवारांनी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी त्यांनी हे प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाची आणि त्यांची स्वतःची भूमिका मांडली होती. तीच भूमिका सुनेत्रा ajit pawar पुढे घेऊन जातायत असं मला दिसतंय. काय नेमकी भूमिका त्या दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या पत्रामध्ये ajit pawar यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांच्या पक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसची मांडली होती. बघा, ajit pawar राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्रातील माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आज दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या सरकारमध्ये सामील होऊन शंभर दिवस पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं मी आज आपणा सर्वांशी या पत्राद्वारे संवाद साधत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आणि वंदनीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या लोककल्याणाचे धोरण यांचा वारसा जपला आहे. माझ्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील पुढील काळात हीच परंपरा कायम जपणार आहे, हे माझे तुम्हा सर्वांना वचन आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात यापूर्वीही अनेक मोठ्या नेत्यांनी वेगळी राजकीय भूमिका असणारे निर्णय घेतले आहेत. अशा प्रकारचे निर्णय हे त्या त्या वेळच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीप्रमाणे प्रत्येक राजकीय नेत्याला घ्यावे लागतात. अशीच एक भूमिका घेऊन माझ्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी महायुती सरकारमध्ये सामील झाला. वंदनीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी समाजकारण करताना मांडलेलं बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र माझी प्रेरणा आहे, हे मी अनेक वेळा वेगवेगळ्या मंचांवर मांडले आहे. याच भूमिकेतून महापुरुषांचा आदर्श घेत लोककल्याणासाठी हाती घेतलेला वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्तेत असण्याचे सूत्र राहणार आहे. याचा मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही दि याची मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही देऊ इच्छितो. प्रत्येक काळ हा वेगळा असतो आणि प्रत्येक काळाची आव्हानेही वेगळी असतात. त्या त्या काळानुसार त्या त्या आव्हानांचा सामना करत लोकांच्या कल्याणासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींना समाजात काम करावे लागते. आपण लोकांचे देणं लागतो आणि त्यासाठीच लोकांनी आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला त्यांच्या आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. या भूमिकेवर माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या, युवकांच्या, महिलांच्या तसेच विविध समाज घटकांच्या हितांचे रक्षण करण्याच्या भूमिकेतून राज्य सरकारमध्ये कार्यरत असेल. याची प्रचिती मी आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कामातून तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हा सर्वांना शब्द आहे. राजकारणाच्या पलीकडे भूक, बेरोजगारी, महागाई या प्रश्नांवर राज्य सरकारला काम करावे लागते. त्यासोबतच रोजगार, सर्व समाज घटकांचे आर्थिक सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य, लोककल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी हे राज्य सरकारचं उद्दिष्ट असते. येत्या काळात या सर्व विषयांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत तसेच राज्य सरकारमधील सत्तेच्या माध्यमातून आम्ही हे काम अधिक जोमाने करणार आहोत. टीका ही राजकीय नेत्याच्या जीवनाचा भाग आहे असे मी मानतो आणि सकारात्मक टीकेची मी नेहमीच दखल घेतो. मात्र केवळ राजकारणासाठी राजकीय टीका हा माझा प्रांत नाही. मी सकारात्मक विकासात्मक राजकारणावर विश्वास ठेवणारा असणारा राजकीय कार्यकर्ता आहे. हाती घेतलेले कुठलेही काम मार्गी लावणे, त्या कामाच्या मार्फत लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणे हा माझा काम करण्याचा पिंडा आहे, यावर माझा विश्वास आहे. नव्या सरकारमध्ये सामील होत असताना मी वर मांडलेली भूमिका आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत.
आम्ही याच मार्गावर गेले शंभर दिवस वाटचाल केली आहे आणि यापुढेही करत राहू, हा विश्वास मी आज या पत्राच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना देऊ इच्छितो. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि साथ अशीच राहू दे ही आशा व्यक्त करतो. तुर्तास इतकेच. यापुढेही तुमच्याशी हा पत्रसंवाद कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला ajit pawar, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अजित पवारांनी हे पत्र दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला, ज्या दिवशी अजित पवारांना महायुती सरकारमध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट आणून शंभर दिवस झाले होते, या पत्रामध्ये त्यांनी शरद पवारांचा उल्लेख केलेला नव्हता. त्याविषयी कुठलंही भाष्य नाही, संकेतही नव्हते. याचा अर्थ या पत्रावरून महाराष्ट्रानं असा घेतला होता की शरद पवारांचा वारसा किंवा संबंध हा अजित पवारांनी या पत्राद्वारे तोडला होता. या पत्रामध्ये त्यांनी शरद पवारांचेच गुरु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे कसं आपलं आता इथून पुढे राजकीय गुरु आहेत किंवा त्यांनी सांगितलेल्या वाटचालीवरच आपण मार्गक्रमण करणार आहोत, त्यांचं विचारसूत्र घेऊनच आपण आपला पक्ष चालवणार आहोत, हे त्यांनी दोन पॅरेग्राफ त्यावरती या पत्रात दिले होते. मी पुन्हा वाचतो. त्यांनी शरद पवारांचा उल्लेख न करता त्यांचा राजकीय वारसा हा बाजूला सारत यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगितला होता. त्यांच्या विचारसूत्रावरती त्यांचा पक्ष चालेल हे निक्षून या पत्रात त्यांनी सांगितले होते. ते दोन पॅराग्राफ कोणते आहेत तर वंदनीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी समाज कल्याण समाजकारण करताना मांडलेलं बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र माझी प्रेरणा आहे, हे मी अनेकदा वेगवेगळ्या मंचांवर मांडले आहे. याच भूमिकेतून महापुरुषांचा आदर्श घेत लोक कल्याणासाठी हाती घेतलेला वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्तेत असण्याचे सूत्र राहणार आहे, याची मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही देऊ इच्छितो. आणि पुढे फार महत्वाचा पॅराग्राफ होता या पत्रातला, तो हा प्रत्येक काळ हा वेगळा असतो आणि प्रत्येक काळाची आव्हानेही वेगळे असतात. त्या त्या काळानुसार त्या त्या आव्हानांचा सामना करत लोकांच्या कल्याणासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींना समाजात काम करावे लागते. आपण लोकांचे देणे लागतो आणि त्यासाठीच लोकांनी आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. या भूमिकेवर माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे. त्या आधीचा जो पॅरेग्राफ आहे तो मुद्दामून मी टाळला होता, पण आता वाचतोय की ज्यामध्ये त्यांनी न कळत आपण आता शरद पवारांचा वारसा सोडला आहे, त्यांचा विचार सोडला आहे, हे या पत्रामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या अजित पवारांनी नमूद केलं होतं, अप्रत्यक्षपणे, पण बघा कसं.
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात यापूर्वीही अनेक मोठ्या नेत्यांनी वेगळी राजकीय भूमिका असणारे निर्णय घेतले आहेत. अशा प्रकारचे निर्णय हे त्या त्या वेळच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीप्रमाणे प्रत्येक राजकीय नेत्याला घ्यावे लागतात. अशीच एक भूमिका घेऊन माझ्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी महायुती सरकारमध्ये सामील झाला आहे. अशी ही भूमिका अजित पवारांनी पत्राद्वारे मांडली होती आणि मग महाराष्ट्रामध्ये हा मेसेज दिला होता की आता आम्ही महायुतीमध्ये भाजपसोबत आहोत, आमची ही भूमिका आहे, आम्ही शरद पवारांचा राजकीय विचार बाजूला सारून पक्ष म्हणून भाजपसोबत गेलेलो आहोत, पण आम्ही यशवंतराव चव्हाण यांनी जे विचारसूत्र दिलेलं आहे त्यावर आधारित पक्षाची वाटचाल ठेवणार आहोत आणि त्यामध्ये बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र, तसंच वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हेही सूत्र घेऊन आम्ही आमचा पक्ष आणि सत्तेचं राजकारण चालवणार आहोत. आता सुनेत्रा ajit pawar या त्यांच्या उत्तराधिकारी म्हणजेच अजित पवारांच्या उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याच जागी उपमुख्यमंत्री बनले आहेत, त्यांच्याच जागी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्ष नेत्या बनल्या आहेत, त्यांच्याच जागी कदाचित उद्या राष्ट्रीय अध्यक्षा सुद्धा बनतील. तो नाईलाज असेल, कारण पक्षाचा आग्रहच तसा राहणार आहे. कोणी त्यामध्ये आडकाठी आणली तर पक्षाचे आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते ते झुगारून लावतील, हेही या निमित्तानं स्पष्ट झालं आहे. मग पुन्हा एकदा पक्षाला आणि पक्षाचे जे समर्थक आहेत त्यांना एक मेसेज देण्याचं काम आज sunetra pawar यांनी केलेलं आहे. पहिलाच कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम त्यांनी कराडला लावला आणि तोही प्रीती संगमावरती जाऊन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवर त्या नतमस्तक झाल्या. हा एक खूप सिग्निफिकंट मेसेज आहे की मी बारामतीला किंवा अन्यत्र जाऊन शरद पवारांकडे जात नाहीये, तर मी माझ्या पतीनं जे मूलमंत्र आमच्या पक्षाचा मला सांगितलेला आहे तिथेच मी नतमस्तक व्हायला आधी जाते आहे, म्हणजेच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती. आणि आमचा पक्ष, मी सुद्धा माझ्या पतीप्रमाणेच वेगळी वाटचाल करत वेगळ्या पद्धतीनं माझ्या पतीच्याच मार्गदर्शनाने जी काही वाटचाल ठरलेली आहे त्याच वाटचालीवरती चालवणार आहे, हेही स्पष्ट केलेलं आहे. मग आता प्रश्न पडतो की सुनेत्रा ajit pawar यांनी घाईघाईत चौथ्याच दिवशी, म्हणजे अजित पवारांच्या निधनाच्या चौथ्याच दिवशी, जे निधन खरं तर अकाली मृत्यू होता, विमान अपघातात मृत्यू झाला, त्यात घात पात की तो अपघात अशी वेगवेगळी चर्चा सुरू आहे. असं असताना, सुतक असताना, दुखवटा असताना सुद्धा चौथ्या दिवशी sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि त्याआधी विधिमंडळ पक्ष नेतेपदाची शपथ का घेतली किंवा तसा ठराव का झाला?
यामागे वेगवेगळ्या थेरीज सध्या फ्लोट होत आहेत, वेगवेगळी चर्चा आहे. लक्षात घ्या की पवार कुटुंबीय एकत्र बसून sharad pawar यांच्या अध्यक्षतेखाली किंवा नेतृत्वात निर्णय घेतं हे आजवर आपण ऐकून आलो आहे. कदाचित शरद पवारांनी सर्व पवार कुटुंबियांना एकत्र बसवून काही निर्णय आपल्यावरती थोपवण्याआधीच किंवा लादण्याआधीच आपण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन मोकळं होऊया, किंवा त्यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल जे पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी sunetra pawar यांना ही बाब लक्षात आणून दिली की तुमच्यावर घरातनं काही निर्णय लादण्याऐवजी त्याच्या आधीच तुम्ही पक्ष ताब्यात घ्या, तुम्ही विधिमंडळ पक्ष नेत्या बना, तुम्ही उपमुख्यमंत्री बना आणि इकडे भाजप तयार आहे. ज्या अर्थी भाजप तयार झाला त्या अर्थी भाजपनं विलिनीकरण राष्ट्रवादी काँग्रेसचं हे आम्हाला नको आहे हे स्पष्ट केलं. खरं तर भाजपनं दुसऱ्याच दिवशी दादा ही ब्लॅक अँड व्हाईट जाहिरात वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर देऊन स्पष्ट संकेत दिले होते की अजित पवारांचा पक्ष आता आमच्याच सोबत आहे, त्याला आम्ही काही सोडणार नाही. किंबहुना त्यांनी एक मेसेज असा दिला की अजित पवारांचा पक्ष त्याची सगळी सूत्र आमच्या हातात आहे. आणि म्हणून मग तातडीनं sunetra pawar यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ सुद्धा झाला, शपथविधी सुद्धा झाला. याचं कारण असं आहे की शरद पवारांनी दिल्लीतनं काही सोंगट्या हलवण्याआधीच किंवा ते विलिनीकरणासाठी पुढे येण्याआधीच आम्हाला विलिनीकरण नकोय म्हणत झेंडा उगारला. इथे बंड दिसत नाही, इथं स्पष्ट दिसतंय की आमचा पक्ष हा भाजप बरोबर महायुती म्हणून सत्तेत आहे, आमच्या पक्षाचा नेता हा वारला आहे, त्याचं निधन झालेलं आहे, त्याचा उत्तराधिकारी म्हणून आमच्याच पक्षाचा तो अधिकार आहे की तो कोण असावा. आणि तिथे पक्षानं ठरवलंय की सुनेत्रा ajit pawar ह्याच नेत्या असतील, त्याच विधिमंडळ पक्ष नेत्या असतील आणि त्याच उपमुख्यमंत्री असतील. आणि मग आमचा नाईलाज झाला, आम्ही पक्षात गेलो आणि भाजपनं सुद्धा जी तत्परता दाखवली त्यातनं एक मेसेज शरद पवारांना दिला की आम्हाला तुमची गरज नाही, आमच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस, जो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस आता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर हा अजित पवारांकडे होता, घड्याळ चिन्ह सुद्धा अजित पवारांकडे होता. आतापर्यंतच्या गेल्या वर्ष दीड वर्षातल्या सगळ्या निवडणुका आम्ही त्याच चिन्हावरती महायुती म्हणून आमचा मित्र पक्षाला सोबत घेऊन लढल्या आहेत, तर आम्हाला त्याची साथ हवी आहे, तुमची मात्र आम्हाला विलिनीकरणाच्या माध्यमातून गरज नाही. हा स्पष्ट मेसेज sharad pawar, supriya sule, Jayant patil, अन्य जे नेते असतील शरद पवारांच्या पक्षाचे यांना भाजपनं दिलाय. आता जी विलिनीकरणाची जी चर्चा सुरू आहे की विलिनीकरण होत होतं, ते करत होतो, लक्षात घ्या अजूनही सुनेत्रा ajit pawar यांनी विलिनीकरणाच्या चर्चेला घेऊन कुठलीही भूमिका मांडलेली नाही. उद्या कोण जाणे की त्याच एखाद्या वेळेस म्हणतील की ठीक आहे, पहिले पक्ष सावरते आणि नंतर मग दोन्ही गटांचं विलिनीकरण कसं करायचं या संदर्भात मीच sharad pawar, supriya sule यांच्याशी चर्चा करायला बसेल किंवा वाटाघाटी करेल, किंवा कोण जाणे त्यांनी विचार सोडून दिला असेल विलिनीकरणाचा, काही गरज नाही आपल्याला पक्ष म्हणून, आपला पक्ष आज सत्तेत आहे, आपल्याकडे आज एक्केचाळीस खासदार आहेत, एक्केचाळीस आमदार आहेत, एक खासदार आहेत, पण एनडीएला काही त्याचं घेणं देणं नाही आहे, एनडीएलाच शरद पवारांचे आठ खासदार नको आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का? आणि म्हणून मग sunetra pawar ह्या उपमुख्यमंत्री पदाला न्याय देतील का? त्यांच्या विधिमंडळ पक्ष नेतेपदाची जी भूमिका त्यांची विधिमंडळ पक्षावरती त्यांचं नेतृत्व आहे, पण त्या प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षात प्रदेश कार्यकारिणीमध्ये स्वतःचा से ठेवू शकतील का? राष्ट्रीय अध्यक्षा जर का त्या नाही बनल्या, त्यांच्याऐवजी दुसरं कोणी आलं तर मग sunetra pawar ह्या काय करतील, अशी चर्चा होत राहील. पण जे दिसतंय ते हे आहे की ज्या तातडीनं सुनेत्रा ajit pawar यांना विधिमंडळ पक्ष नेतेपद आधी दिलं, त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून भाजपने त्यांची शपथ करून घेतली, त्या सत्तेत आल्यात आणि नंतर त्या बारामतीला गेल्यात पाचव्या दिवशी. आणि आज जेव्हा प्रीती संगमावरती त्या गेलेल्या आहेत, त्यातनं हाच मेसेज आहे की आमचा पक्ष आहे, आम्ही निर्णय घेतला आहे, मी आता पक्षाची प्रमुख आहे, उपमुख्यमंत्री आहे, आधी पक्ष सावरते आणि मग बघू विलिनीकरणाचं काय ते, अशी भूमिका ही sunetra pawar यांनी अप्रत्यक्ष घेतली आहे. असं आज प्रीती संगमावरती ज्या आधी गेल्या आहेत आणि तिथे नतमस्तक झालेल्या आहेत की माझा पक्ष प्रथम, मी माझ्या पक्षासाठी वाहलेली नेता आहे, माझ्या पक्षाचं हित जिथं आहे तसंच मी वागणार, हाही मेसेज दिला. आणि त्यापेक्षा एक महत्वाचा मेसेज हा पक्षातले जे इतर नेते आहेत त्यांना सुद्धा दिला की माझ्यावरती कुठला निर्णय लादण्याचा विषय हा पक्षात येणार नाही, मी विधिमंडळ पक्षाची नेती आहे, नेता आहे, उपमुख्यमंत्री आहे, आज जरी माझ्याकडे दुय्यम खाती असली तरी उद्या पक्षाकडची जी वजनदार खाती इतरत्र वाटलेली आहेत त्यातलं कुठलंही खातं मी घेऊ शकते. एवढंच नाही तर उद्या जर का राष्ट्रीय अध्यक्ष मी बनले तर मी काही फेरबदल करू शकते. मंत्रिमंडळातली जी राष्ट्रवादीची मंत्र्यांची यादी आहे त्यातनं काहींना डच्चू, काहींची वर्णी, म्हणजेच मंत्र्यांमध्ये फेरबदल त्या करू शकतात उपमुख्यमंत्री या नात्यानं, विधिमंडळ पक्ष नेता या नात्यानं. उद्या राष्ट्रीय अध्यक्ष बनल्या त्या नात्यानंही त्या पक्षाच्या कार्यकारिणीत बदल करू शकतात, प्रदेशाध्यक्ष दुसरे आणू शकतात, कार्याध्यक्ष दुसऱ्या बदलू शकतात. तेव्हा प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, या मंडळींना सुद्धा आता सुनेत्रा ajit pawar यांच्याशी जुळवून घ्यावं लागेल. त्यांचा कौल कुठं आहे आणि आमदारांचा कौल हा साहजिकच अजित पवारांच्या पत्नी म्हणून सुनेत्रा ajit pawar यांच्याकडे आहे. त्यामुळे आमदारांचं एक वजन घेऊन जर का पक्षातनं त्यांच्यावरती कोणते निर्णय लादण्याचा प्रयत्न पक्षाच्या सिंडिकेटकडनं झाला तर त्या त्या झुगारू शकतात. इतका वेटो पॉवर, नकाराधिकार, अधिकार घेण्याचा अधिकार हा sunetra pawar यांना पुढच्या काही दिवसांमध्ये प्राप्त होणार आहे. राहिला प्रश्न विलिनीकरणाचा, मला वाटत नाही की विलिनीकरण लवकर होईल आणि जे होईल ते विलिनीकरण sharad pawarांना मान्य असेल का, किंवा अशीच जर का विलिनीकरणाची चर्चा सुरू राहिली तर दोन्ही राष्ट्रवादीचं त्यात नुकसान आहे. कारण सत्ता हवी आहे म्हणून sharad pawar गट विलिनीकरणासाठी आतुर बसलेला आहे असं एक पब्लिक परसेप्शन हे वाढत जाईल. तेव्हा sharad pawar, supriya sule, Jayant patil ही मंडळी त्यापेक्षा आपण विरोधी बाकावरती बरे, यांच्या पक्षातला सावळा गोंधळ हा सुरू होईल, तो आपण दुरून बघूया. आत्ता विलिनीकरण विलिनीकरण करत आपण नको जायला, कारण अजित पवारांचा जो अपघाती मृत्यू झालेला आहे त्याविषयी जी उलटसुलट चर्चा आहे ती सुरू राहणार. त्याचबरोबर आत्ता sunetra pawar यांनी काटेरी मुकुट हा डोक्यावरती लावलेला आहे, त्या उपमुख्यमंत्री आहेत, विसरू नका. त्यांची सुद्धा कामगिरी कशी होते याकडे सर्वांचं लक्ष राहील. त्यांच्याकडे आता जी दुय्यम खाती आहेत की राज्य उत्पादन शुल्क, त्यानंतर अल्पसंख्याक आणि अवकाफ, आणि तिसरं खातं म्हणजे त्यांच्याकडे दिलंय क्रीडा व युवक कल्याण, ही दुय्यम खाती आहेत. त्यांच्याकडे वजनदार खाती त्यांना द्यावी लागेल, कारण sunetra pawar यांचा माहेरचा वारसा हा बाजीराव पाटील, पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण, बाजीराव पाटील यांच्या कन्या, धाराशिव उस्मानाबादचा भक्कम वारसा आहे. पद्मसिंह पाटील सुद्धा शरद पवारांचे एकेकाळचे उजवे हात होते. शरद पवारांचे ते क्रमांक एक चे मंत्री होते, म्हणजे रामराव आदिक एकीकडे आणि दुसरीकडे पद्मसिंह पाटील होते. एक मोठा काळ हा पद्मसिंह पाटलांनी शरद पवारांबरोबर खांद्याला खांदा लावून काढलाय. तेव्हा sharad pawar जेव्हा दिल्लीत गेले होते तेव्हा शरद पवारांचं काम काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात पद्मसिंह पाटील यांच्यावर सोपवलं होतं. तेव्हा पद्मसिंह पाटलांची महत्वाचं आहे, त्या चांगल्या वक्तृत्वपटू आहेत, चांगलं भाषण करतात, त्यांचा वावर सार्वजनिक जीवनामध्ये राहिलेलाच आहे. त्या लाजऱ्या बुजऱ्या आज जरी वाटत असल्या तरी त्या तशा नाहीयेत, त्या सरप्राईज देणार म्हणजे देणार. मग अशा वेळेस आत्ता त्यांच्या अजेंड्यावरती त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष, पक्षाची बांधणी आणि पक्षामध्ये आपल्या पतीला शेवटच्या सहा महिन्यात कसे कसे अनुभव आलेत ते त्यांना नक्कीच माहिती असेल आणि ते एक एक करून तसे पत्ते हे खेळायला सुरुवात करतील किंवा तसे डाव रचायला नक्कीच सुरुवात करतील. गुंगी गुडिया बनून तर त्या राहणार नाहीत. इंदिरा गांधींना सुद्धा गुंगी गुडिया म्हटलं गेलं, पण त्यांनी पक्षातलं सिंडिकेट हे हाणून पाडलं.
sunetra pawar यांना आणखीन एक महत्वाची मदत आहे घरून, ती म्हणजे पार्थ पवारांची, त्यांचा थोरला चिरंजीव. पार्थ पवारचं तसंही पक्षावरती नियंत्रण होतं, पण ते अप्रत्यक्ष होतं. ajit pawar यांचा प्रतिनिधी म्हणून तो प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लक्ष घालायचा. आता त्यांनी सुद्धा काल ज्या पद्धतीनं संकेत दिले की ajit pawar ज्या खुर्चीत प्रदेश कार्यालयामध्ये बसायचे त्या खुर्चीला त्यांनी कवटाळलं, तिथे ते जाऊन आले. मेसेज काय दिला की प्रदेश कार्यकारिणी आणि प्रदेश कार्यालयावरती सुद्धा माझं नियंत्रण असणार आहे. एक चर्चा अशी आहे की पार्थ पवार प्रदेश राष्ट्रवादीवर त्यांचं स्वतःचं नियंत्रण खूप झपाट्याने मिळवते. खास करून जे एक्केचाळीस आमदार आहेत विधानसभेचे आणि विधान परिषदेचे इतर आमदार आहेत यांच्यासोबत त्यांचा राबता आता वाढणार आहे. ही आमदार मंडळी sunetra pawar यांच्याबरोबर जितका त्यांचा रापो होणार नाही त्याआधी पार्थ पवार यांच्याकडे ते जातील आणि तिथून मग सुनेत्रा पवारांकडे जाऊ शकतात. तेव्हा पार्थ पवारांची आगामी काळातली भूमिका ही फार महत्वाची असणार आहे. आणि सुनेत्रा पवारांनाही उद्या जर का विलिनीकरण नाही झालं आणि त्यांचा पक्ष घेऊनच त्या पुढे गेल्या तर त्यांच्या पक्षाची फेरमांडणी करावी लागणार आहे. ती वेळ त्यांच्यावरती येईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. तेव्हा बघायचं आहे की sunetra pawar यांची वाटचाल कशी असेल. आज त्या उपमुख्यमंत्री बनल्या, त्यांना शुभेच्छा आहेत, त्या चांगलं काम करतील असा विश्वास हा प्रत्येकाला वाटतोय. आणि आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर म्हणजेच प्रीती संगमावरती जाऊन त्यांनी जो मेसेज दिलाय तो हाच दिला आहे की मी माझे दिवंगत पती ajit pawar जसे खमके होते तशीच मीही खमकी आहे. मी सुद्धा त्यांच्याकडनं सगळं काही शिकले आहे आणि मी त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच आणि जो मार्ग ते सांगायचे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा आहे त्याच मार्गावरनं पुढे जाणार आहे. तो मार्ग शरद पवारांच्या बाजूचा मार्ग आहे, तो शरद पवारांना सोबत घेऊन नाही. हाच एक मेसेज हा sunetra pawar यांनी आज प्रीती संगमावरून दिलेला आहे. आगामी काळात बघायचं आहे की पुलाखालून पाणी कसं कसं वाहतं, अजून बरंच काही घडणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. पाहत राहा Lokmat डॉट कॉमची आतली बातमी. धन्यवाद.